कहता है पल पल तुमसे.
तू चल
अगं राधे थांब की, अगं राधे, अयो अगं अगं येड्यावानी, अगं बरोबर राधे, अगं घरच्यांनी बघितलं तर किती येड्यावानी करते.
सूर्या, तू चल म्हणते ना. तुला सांगितलेलं कळते का ना? तुला वर्गातली मैत्री कळते का नाही? तू चल. नाही बघा, तू चल ना.
अगं राधे ऐक,
अरे, तुला लग्न करायचंय का नाही?
अगं येडबीड लागलं का माणसं सगळे गावातले बघते नाही, येड्यावानी काय करते तू?
तुला लग्न करायचं का नाही मला सांग.
अगं येड्यावानी कर, अगं आई जर आले ना ओरड तर अगं माणसं येड्यावानी बघते वय लाका तुला काय अगं काय येड्यावानी काय करते तू?
नाही येत, तू चल. तू चल म्हणते ना,
मी येणार ना.
चल लवकर.
अगं येड्यावानी करू नकोस तू.
तुला तुला चल म्हणते ना, तू कुणाला भेटतोस?
हो तुला मी अगं चांगलं सांगतो, येड्यावानी नको करू. अगं ऐक थोडं, ऐक तरी राधे, काय करते दिवसाडा होय म्हणते नी पोरीनं पोरगा पावला, येड्यावानी करू नको राधे, ऐक ना, ऐक ना राधे, अगं अगं राधे राधे येड्यावानी नको करू.
चल ना, सांगेल बर का. तू चल, तू चल म्हणते ना तुला. तू येडावाणी करू नको, तू चल.
अगं अगं राधे ऐक ना थोडं तरी.
तू चल म्हणते ना,
अगं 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 राधे थोडं ऐक, तुझ्या पाया पडू का?
चल म्हणते ना तुला.
अगं सगळी माणसं बघते ते येड्यावानी.
मी सगळ्या माणसांना सांगेल बर का.
अगं येड्यावानी येड्यावानी करू नको.
तुझ्या दम नाहीये का?
अगं माझ्यात बाया दम हाय, पण काय येड्यावानी करते?
आ, तुला करायचंय का नाही लगीन माझ्यासोबत?
अगं पण बघू ना मामा, अग अगं अगं येड्यावानी नको करू ग, खरंच येड्यावानी तुझ्या.
तू चल म्हणते ना तुला. तू चल,
अगं राधे येड्यावानी तुला काही का नाही, थांबू का हो, तुझ्या पाया पडू का? येड्यावानी काय करते?
तू चल म्हणते ना तुला.
अग अगं अगं मामाने जर बघितलं ना, जर चार माणसं बघ येड्यावानी करतील.
तू कुणाला भेटतोस? तू चल,
राधे राधे अगं राधे अगं राधे ऐका अगं उसात कुठं
तू चल. तुला यायचंय का नाही? चल.
राधे बाबा बाबा अगं येड्यावानी काय करते?
सूर्या, तुला सांगितलेलं कळतंय का नाही? तुला लगीन करायचंय का नाही माझ्यासोबत?
अगं मामाने जर बघितलं तर येड्यावानी, अगं येड्यावानी काय करते माणस?
कुठला मामा? कोण मामा? तुला यायचंय का नाही?
अगं माणसं बघते ते काय येड्यावानी करते तुला का राधे तो ऐकून घेणार नाही?
चल. तुला माझ्यासोबत लगीन करायचंय का नाही? तुला सांगितलेलं कळतंय का नाही?
अगं येड्यावानी करते ना माणसं बघते ते सगळे.
गोट्यात आहे काय? गोट्याने कुणाची पोरगी
हा अगं खरंच येड्यावानी.
चल, तुला माझ्यासोबत लगीन करायचंय का नाही
पळवून चालवली.
अगं
सूर्या, मला सांग.
गोट्यात आहे गोट्यात.
लागणार तर राधे.
भर दिवसा डावळ्या पोरगी पळवून येते गोट्या. अयो, गोट्या दिवसा पोरगी पळवून चालवली. चाललंय काही गावात. गोट्याला अखल नाही, दिवसा सुद्धा पोरी पळवायला लागला. सरपंचाला आत्ताच्या आत्ता खबर पोचवाय पाहिजे. गोट्याला काय अखलच नाही. सरपंचाला आता फोन लावतो, सांगतो अहो, गावात अर्जंट आहे म्हणून. हॅलो सरपंच, कुठं आहे? हाय हाय रानात. काय करताय? टमाटे तोडताय काय? टमाटे सोडून अर्जंट या गावात गोट्यानं पोरगी पळावली या. ताबडतोब या 2 मिनिटात नाही तर 10 मिनिटात. चालतंय चालतंय, लगेच आपण ठेवू का? बर बर बर.
गोट्याला काय अक्कल नाही, दिवसा सुद्धा पुरी पळावतो. काय गुरसाळ्यात आहे का नाही नाही हा? आणि ती पुढे असताना माझ्या समोर गोट्या सुद्धा बुसकाट पाडतो. भाड्याचं गावून द्या फक्त कचाट्यात. सपा सपा वाजवून मोकळा करतो. सरपंच आल्यावर त्याची चांगली खैर काढतो.
बरं डेपुटी, गोट्यानं पोरगी पळवून नेली ठीक आहे, नेली कशी पळवून? कुठल्या गेला कोणी कुठे देऊ?
मी पाणी भरत असताना पुरीला धरून वडत होता, परत असाच गेला खालतो मी.
हा बर, ती काय होईल, त्या गोट्याच्या आई वडिलाला घेऊ आणि त्या पोरीच्या आई वडिलाला घेऊ, कुठं आहे ती बघू आणि ती काय असेल ते सोक्ष बिक्ष चला बघू काय झालंय ते, जाऊ त्याला बोलवून घेऊ आणि काय असेल ते सोक्ष मोक्ष लावून टाकू.
त्याच्यावर मी आत्ता झालो इथे. चला की म्हणून चला जाऊ, पण ती गेलाय खालतं घेऊन. चला चला पडदिन जाऊ चला,
हा मग बिनकामाचं पोरी पळवायचं.
अरे ही आज सकाळ धरण असल्या पळवा पळवीच्याच भानगडीत आहे आपण, पण आता तरी ह्याचा फैसला पाडा
हा
पक्का करून टाका.
तरच मोर्चा निकाल होईल, नाहीतर निकाल होत नसतो.
चला
चला चला चला, ती बघावंच लागणार आहे कारण त्याशिवाय. बरं डेपुटी, ती नेमकी गेली कुठं?
हा बोला. खालतं गेली ती एवढी खरं होती, बहुतेक हायस्कूलवर 101% गेली ती.
तुम्ही
ती तुम्ही तपास करा अर्जंट.
आला काय थोडं लक्ष दिलं पाहिजे. आबा तुमचं बी काय लक्ष आहे का नाही? त्या पोरीच्या आई वडिलाला बोलावलं या, काय असेल ते बघू.
बर,
नाही पण कांडच पाडून टाकू आताच्या आताच.
पाडू पाडू कांडत पाडून टाकू, काय असेल ते हो.
आई वडील आलं का नाही लगेच उरकून टाकू.
हा
ते ज्या गांडीतलं पिळ आहे का नाही त्याचा पिळच काढल्याशिवाय राहायचं नाही ना.
हा नाही नाही, म्हणजे पुन्हा असं होणार नाही काय.
ज्या असल्या गुळचेट बोलण्यानं तुमच्या उरावर आलेली आहे ती माणसं.
एक घाव दोन तुकडे
हा
हा बर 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 डेपुटी आबा
काय होईल ती बघू. आलाय ते
हा घ्या की बोलवून त्यांना.
त्या आले ते या. हा बघू काय असेल ते.
काय ती एकदा निर्णय करू.
हा
त्याचा बी माज मोडायचा कसा ते
सरपंच,
हा
काय भानगड आहे?
आपण ठरवायचे.
पोरगी त्या गोट्यानं पळावली या.
पोरगी नेली पळावली.
बरं, आता पळावली आले बरोबर आहे झालं.
त्याचा नाही नाही, पण कसं आहे माहिती आहे का, ही चांगलं नाही,
मग
हा
चांगल्या गोष्टी नाही काही.
हा
तुम्हाला आम्ही सांगा आता ह्याच्यात मध्यामुळे आलो इथं.
नाही नाही बरोबर आहे, काय असेल ते चला आपण मिटवू, काय असेल त्यांचं बघू. चला हा चला.
पाडदिशी बघा ना, त्या दावा कुठं आहे तो मला पाडदिशी
हा
ती कुठं आहे ती दावा की, पण ती कुठं आहे
दावा.
गाव
तुम्हाला
गोट्या कुठं आहे
मी ठेवून टाकू काय ती त्यांची
जाऊ बघू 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 चला.
हा
काय
तक्रार दोघाची बायको.
हा
होते मग, पण ती डिपुट कुठं आहे ती दावा की तुम्ही, ती
त्याला बघतो आम्ही, बघू दे बघा. चला
चला चला इथं हायस्कूलवर आणायचं.
गोट्या कुठं आहे ती, गोट्या कुठं आहे ती दावा घ्या
दावायला काय तुम्हाला काय दडवून ठेवलाय का? आता
दावा की
मला तुम्ही.
ठेवलाय अडकून.
मग कुठं आहे ते बघू द्या.
हा पोरगी पळावतोय त्यो.
हा मनाला
हा
चला वाईट पुढे चला. आई इथं हायस्कूल मध्ये
कसला तरी आवाज येतोय बरं का.
काही दार
हो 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 इथं भाड्या थांबताय.
हो ए गोट्या
हो हो
हे काय हित आहे ती
गोट्या
तिथनं जाऊ का वरून?
लका हितच आहे, जा हित न वर जा. हा
भाड्याने दार सुद्धा लावून घेतलंय.
आपण हित समजा खिडक्या समजा दार ही लावली ती या.
हा हे काय कुलूप लावून घेतलंय ना पुरी नेल्या.
हा होय सरपंच आहे का बरं?
नाही नाही,
ए जा बाहेर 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 काढा त्याला बाहेर.
हा हे बरं आहे का?
तिथनं जावा, इथनं
समजा खिडक्या ही लावले ते
सरपंच
तिथनं जावा,
चल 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 चल,
इकडे दरवाजा लावला या.
उठे टाका टाक.
जावा इथनं.
हा हा चढ वर
धरला का धर
मुळी फुटल मुळी फुटल,
आपा, वर चढ, चढ वर,
काय ते म्हणाले
कुठं जाते ती बाबा,
बाहेर आण धरून त्याला.
कुठे जमाय जावा.
दुसरी कुठं नाही कर जागा जायला. हा बघ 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 लाल बघ,
ह्याला आणतो की धरून.
शांती.
सरपंच तुमच्या पैसे आणतोय बघा लगेच चाललो.
धरू नका थोडा सणकव त्याला, थोडा जाऊन.
तसं नाही, तसं असतं का?
थांबला ह्यो.
पोरगी पळावली.
माझी काय चुकी नाही.
अरे ह्यानं
ए, अरे काय करताय?
सरपंच
काय झालं ती चौकशी
पोरगी पळावली आमची.
पोराची चूक आहे का पोरीची चौकशी करा.
अहो तुम्ही ऐकून तरी घ्या, ऐकून तरी घ्या, ऐकून तरी घ्या. ती पोरगी काय म्हणते ती राधा, माझी काय चूक आहे का ग?
चूक कुणाची आहे ती बघा.
त्याची काय चुकी नाहीये, मी पळून आणला.
हा
गोट्या.
सरपंच, सरपंच तुम्हाला
सरपंच ऐका, तुमच्या पाया पडतो.
सरपंच,
माझी काय सुद्धा
ऐकायचंय का नाही?
अगं
चुकी नाही. ह्या राधा सगळी चूक आहे, माझी काय सुद्धा चूक नाही.
सरपंच तात्या तुम्हाला ऐकायचंय का नाही?
थांब थांब. हा बोल, काय तुझं म्हणणं आहे?
आ मी आणलाय त्याला पळून, त्याने ना मला आणलं, मी त्याला पळून आणलाय.
काय काय खरं तुमचं?
सरपंच माझी काय सुद्धा चूक नाही. मी आंघोळ करायला
तुम्हाला ऐकायचं नाही का हो?
नाही नाही, मला ऐकायचं नाही आज. थांब थांब.
ऐका की, अहो ऐका, ऐकून घ्या.
सरपंच तात्या तुम्हाला ऐकायचंय का नाही? का
नाही
राधा सांग.
मी जाते का आता जीव द्यायला.
नाही नाही. हो हो हो.
अरे हो तिकडे गेली.
गोट्या, तू केलं हे बरोबर केलं नाही, केलं नाही.
सरपंच बघा तुमच्या पाय, सरपंच मी तुमच्या पाया पडतो.
हा.
माझं
हो हो, बस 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 बस.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन ऐकून घ्या. माझी काय चूक नाही ह्याच्यात.
थांबा थांबा, 2 मिनिटं 2 मिनिटं
ह्या सगळी पोरी चूक आहे,
थांब थांब थांब.
2 मिनिटं
मी नेले नाही. अहो माझी काय सुद्धा चुकी नाही.
थांब
थांबा थांबा थांबा, 2
माझी
थोडं थोडं थांब.
मिनिटं.
ते काय म्हण,
थांबा की 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐकून घ्या की. ती पोरीला खाली बोलवा की, मग आपण बघू की काय करायचंय ती.
थांब थांब.
बर बघू ना, बघू, बोलवा पोरगी.
हा बोलवा,
ए राधा,
सरपंच बोलवा पोरगी खाली.
बोलवा की ती पोरीला.
काय ग, काय तुझं म्हणणं?
सोडा, तुम्हाला ऐकायचं का नाही?
ए थांब, ए थांब, मारती मारती, थांब थोडं थोडं थांब. तुझं काय म्हणणं बघ.
थोडं.
हा काय म्हणती तू?
मला त्याच्यासोबतच लगीन करायचं नाही, नाहीतर मी इथनं जीव देते.
का पोरी तसं करू नको नका, नको नको, तसं करू नको.
मग तुम्ही मंजूर आहे का नाही? त्याला सोडा बरं, सोडा त्याला.
त्याला काय करत नाही, खाली ये, तू काय बाप काय
तू खाली ये, तुझं काय असेल ती
आपण तुमचं आहे का नाही नियोजन? मला त्याच्यासोबतच लगीन करायचंय.
राधा खाली येत हाणून हाणून बोगा केला माझा.
तू खाली ये.
सगळ्या भेटून टाक, खाली
तुझं
त्याचं म्हणणं आहे का नाही माझ्यासोबत लगीन करायचं?
बर ठीक आहे, तुझं मनात आहे ना, तू बिनधास्त थांब
तुला लग्न करायचंय ना?
हा.
मग ये खाली, तुझा आम्ही बसून असं भेटावतो आणि लग्न करून ये खाली तू,
थांब तू
नको येड्यावानी
त्याला
ये खाली.
करू.
चुकी नाही.
तुम्ही त्याला सोडा,
हा
नाही त्याला काय करत, खाली ये, चल.
सोड.
काय करत नाही, ये खाली.
ये खाली ये तू.
हा
हा सोडा त्याला.
नाही काय करत.
हा सोडलाय त्याला, ये खाली तू.
ये खाली ये. बाबा त्याची काय चुकी नाही, चुकी तर माझीच आहे, त्याला सोडा
आता ह्याला ह्याला
बघा सरपंच, सरपंच
सोडा सोडा त्याला म्हणते ना,
काय करायचं
बघा,
सोडा त्याला, त्याची काय चुकी नाहीये.
बरं आणत नाही.
आणत नाही पण झालं कसं ती नीट सांग.
मला त्याच्यासोबतच लगीन करायचंय.
बरे असं बघू, सरपंच निर्णय घ्या तुमचं काय करायचं.
तिच्यासोबतच कशाला लागा, तुला चांगला मुलगा बघून दिला असता की.
नको मला त्याच्यासोबत, मी त्याच्यावर प्रेम केलं, मला त्याच्यासोबतच नाही तर मी जीव.
अगं मुली असं करायचं नाही. हा ही चांगला आहे का? हा हा आमच्या काळोखी तोंडाला फासली, तू असं करतीया.
आमचं काळोखी फासली आमच्या तोंडाला लागातो, असं चांगलं असतं का? हा त्याला चुकी नाही बरं का, बघू आता त्याचं, त्याला तुझ्यामुळे
हा हा तुझा
बर
कसं झालं
काय निर्णय आहे?
बर लालबा थांब 2 मिनिट. अगं त्याला राहायला घर नाही, हा त्याला कुठला धंदा नाही, जमीन नाही, आणि तू कशाला ह्या पेंदात पडती असली? हा त्याला आहे का राहायला घर? फक्त गाडी कुठली आहे, त्या गाडीचं फक्त रोज उदरनिर्वाह करतोया. काय हो?
बरोबर आहे की तुम्ही म्हणताय त्यात सरपंच काहीच बदल नाही. गोरे तुझ्या पाया पडून सांगतो, ह्या वाटव जाऊ नको.
वाटून केलं पूर्ण जाऊ
काय
राधा तू नुसते त्याच्यात देखून पाना जाऊ नको, मस्त पोराला पोरगी पण देखणे, देखून पाना जाऊ नको, पुढचा विचार कर आणि मग त्यात पाय टाक.
काय बरं तिथे आपल्याला नावं ठेवायची झाली, बारी नाही केली या चुकी आहे बरं काही सरपंच.
सरपंच मोठी परिस्थिती आमची राव, ह्या असल्या पोराला पोरगी द्यायची म्हणजे हा काय आहे ह्याच्यापाशी?
हाय काय नाही पैसे राहायला कशा ठेवायचं आम्ही?
हा
हा
काका मामा तुमची माफी माग.
काय माफी मागतो का, वाटोळ केलं आमचं.
अहो विषय असा झाला, मी घरातनं बाहेर आलतो, त्यांनी माझा व्हिडिओ बघितला असत्या आणि ते त्याच्या गोष्टी होती बाहेर, आणि बाहेरनंतर त्यांनी मला ओढत आणलं.
हा अरे पण आम्ही काय करायचं आता इथं? आमचं चार माणसं झालं ना असं.
असू दे असू दे असू दे.
अहो काय करायला, मी काहीच नाही, माझ्या ह्यात काडी मात्र काय चूक नाही, ह्या पोरीनंच मला ओढत आणले आणि वर गेले आणि माझ्यासाठी जीव द्यायला लागले.
काका तुम्हाला कसं वाटतंय सरपंच?
मग मी काय
राधा
आम्ही त्यालाच भिलो बाबा,
करणार सांगा बरं.
राधा तू काय तुझी तू ठरव, काय ठरवायची बघ.
निर्णय बापा वरती.
बापाला आणि काकाला रडायला लाव म्हणजे चांगलं झालं.
मला माफ करा, मी चुकले, मी थोडीशी वाईट हे झाले, मला माफ करा.
मग तुझ्या मनानं बाबा वाईट केलं तो.
बरं तुला लग्नच करायचंय?
नाही मला लग्न, मी थोडीशी चुकले, जाऊ द्या, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे.
सरपंच माझे ह्यात काडी मात्र चूक नाही.
नको बाळा, पण तसं असतं ना का, हे असं चुकायचं नसतं, असं चुकायचं नसतं का वाच. हा
माफ करा, मी चुकले.
ठीक
मामा, माझी काडी मात्र चूक नाही, मी तुमची माफी मागतो.
बर बर ठीक आहे, असू
पण विषय असा झाला की मला ही माहित पण नाही, लय दिवस झालं कुठं असते काय असते, अचानक आले, अचानक माझा हात धरला आणि ओढत आणलं इकडं, भर चौकात माझी इज्जत गेली. हा मी ह्याच्यावर प्रेमच करत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
मग
पण तरी तिने माझा हात धरून ओढत आणलं.
मग काय, मग तुमचं काय, तुमचं नेमकं काय?
असू दे असू दे. आता काय नाही, तुमचे तुम्ही काय असेल ते व्यवस्थित मिटवा. आता लक्ष त्या पोरीवर तुमच्या. हा
हो त्याला काय, आम्ही काय आता पुरीला ना आम्ही एकरभर विकू
आम्ही त्यासाठी तुला बसलूया.
हा आणि आपला मोठा तुमच्या ह्याने मोठा नवरदेव बघा, नोकरीवाला बघा.
आमच्या बघतो, फक्त तू परत आमच्या नादाला
मामा तुमच्या हात जोडून सांगतो, नादाला कधीच लागणार नाही.
हा हा
आणि तू सुद्धा राधा माझ्या नादी लागू नको, मी तुझ्यावर प्रेम करत नाही, असं कधीच करू नको येडे.
हा.
हा
आणि जर नादाला लागला हा
नाही लागणार मामा.
नादाला जर लागला तर आता अर्ध कच्चा झालाय, पुन्हा काय होईल ती मला सुद्धा सांगता येणार नाही.
परत पकड होईल.
तो नादालाच लागणार की.
नाही मामा.
ही विषय कसा आहे, सरपंचाला आम्ही आधी सांगितलं होतं की गोट्या हा
हा बा लालबा, तुझ्या बी अंगात लय लय गुरमे आहे तुझ्या अंगात.
पोरीची चुकी आहे, पोराची नाही.
तसं कसं तुम्ही म्हणताय चुके
पोरीनं वडून आणलाय.
बाबा सगळी माझी चुकी आहे.
हा,
जाऊ द्या, त्याला माफ करा, त्याची काही चुकी नाही.
काय आपल्यालाच बसावं लागतं या पोरीमुळे लागा काय सगळं आडवं झालं.
त्यांनी मीच आणलं त्याला.
बरं एवढ्या बरं त्याला सोडायचं आहे, परत तिच्या नादी लागणार तू कधीच?
नाही, कधीच नाही लागणार,
तुम्ही आपलं लग्न लावून दुसरीकडे द्या.
असं
कधीच नाही. कुठल्याच पोरासोबत असं करणार नाही, कधीच करणार नाही.
असं कधीच करणार नाही.
ठीक आहे, वा. पोरे इकडे, तू काय केलं माहितीये का? तो झालंय झालं, गंगेला मिळालं सोडून त्याचं इथनं पुढं असल्या काय नादाला लागू नको कुठल्या. हा, आणि त्याचं विनाकारण इमोशनल खामी ही करू नको त्याचं. त्या आई वडिलाला त्याच्या खाली बघायची पाळी येते या, तर असलं काय करा नका. काय तू बी लक्षात घे.
हो हो सरपंच, हो हो.
काय
आम्ही तर ह्या का आम्ही तर लक्षात घेतलंय समज, पण त्या गोठ्याला नीट सांगा, आम्ही पुरीला सांगतो.
हा, ते आता सांगितले समजा, आता एकच संदेश सांगायचा म्हणजे असल्या गोष्टी पुन्हा करू नका.
नाही परत त्याला सांगायला लावू नका, परत परत सरळ नाही.
हा, आणि हा ही एकतर्फी प्रेम झालं तुझं.
राधाचं खुळं प्रेम होतंय, फक्त तुलाच माहित, फक्त पोराला माहित नाही.
हा
आम्ही आपल्या गपचूप समजून घेतो, त्याने समजून घ्यावं, त्याने परत नादाला लागून नाही, नादाला लागलो त्याला सुट्टी नाही आता.
हा
मग आमच्या
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा राधा, ह्यो तुझं झालंय खोळं प्रेम हे जाव, तर ती एकतर्फी प्रेमासारखं दिसतंय समध्यातला, तर हितनं पुढं तू असं काय खोळं प्रेम कोणा करू नको आणि विनाकारण कोणाची जिंदगी बरबाद करू नको. काय तुला म्हणायचंय? हा सांग काहीतरी.
बोल की
झालंय, माझ्यापासून चुकी झाली, मला माफ करा. मी परत असं परत करणार नाही, तुम्ही पण असं करू नका.
असू दे राधा, होते ते चुका एवढ्या तेवढ्या, काय असतं सगळ्यांच्या पुढं बारक्यांनी मान खाली केलेली चांगली असते.
काय लालबा काय मारतोय?
काय आम्ही माझं गपचूप करतो, पण
तसं नाही, पण कसं आहे
हा ठीक आहे, असू
असं परत नसावं.
माहिती आहे का, पण असं परत होऊ नये. तुम्ही ते गोठ्याला बी सांगा, आमच्या मुली असं परत नाही झालं पाहिजे.
सांगितले आता समजा व्यवस्थित झालंय, आता काय काळजी कर नका. तू आपलं तुझ्या आई वडिला बरोबर जा.
आमची आमची एक तर एक एकुलती एक मुलगी आहे, परत असं झालं नाही पाहिजे.
हा हा
परत आम्ही तुमच्याकडे येणार नाही, परत आम्ही ती बघू.
त्याच्याकडे बघणार सरळ सरळ मार्ग.
आम्ही तुम्हाला आता हात जोडून सांगितलं होतं,
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हो हो, ठीक आहे, ठीक आहे. हा, राम राम राम.
गोट्या,
पण राधा चुकली एवढी बार, ती चूक नको इथनं पुढं.
आजपासून या वाटवतो जायचं नाही.
कधीच आबा जाणार नाही, कधीच जाणार नाही.
हा.
तुमचा आधी पाय धरतो, पण परत गोठ्यानं असं सरपंच अहो लय
नाही, असू दे, असू दे, असू दे. नाही नाही काय करत, असू दे, चला.
नाही ती
अहो
हा, झाले आता, झाले.
चुकलं माझ्याकडून, इथनं पुढं कुणीच असं करू नका.
हा ठीक ठीक ठीक. हा.
झालं झालं म्हणलं आता आपण सोडून देतो, आपला पुढचा मार्ग आपण.